ही जी एक लढाऊ फ्रंट उभी करायला जी एक ताकद लागेल किंवा तयारी लागेल ती कदाचित श्रेष्ठींना असं वाटले असेल की ती हर्षवर्धन सपकाळ सारख्या एकदम नवीन आणि फार मोठ्या काही संस्थात्मक जाळ्यामध्ये गुरफटलेल्या नसलेल्या व्यक्तीकडे असू शकतं. विदर्भाचा बेल्ट काँग्रेसच्या मागे कायम राहिलेला आहे आणि एक मोठा आमदारांचा मोठा गट त्यांना तिथून मिळतो, तर तो सुद्धा एक दृष्टिकोन असेल की थोडा खानदेशची बॉर्डर जवळ असलेल्या नेत्याला संधी देण्याचा हा एक प्रयोग असेल. हर्षवर्धनजींच्या समोर सगळ्यात महत्वाचं आव्हान आहे की सबंध राज्यभर पुन्हा एकदा काँग्रेसची पुनर्रचना करण्याची गरज आहे. हर्षवर्धनजींच्या दृष्टीनं ही खूप चांगली संधी आहे आता, की काहीच नाही आता, म्हणजे काहीच नसताना आता आपल्याला काम करायचंय. अशा वेळेला ही बाकीची जी कोण प्रस्थापित असतील ते काही फार त्यात हस्तक्षेप करतील असं मला नाही वाटत. त्याच्यात हर्षवर्धनजींचं नाव जे अचानक पुढे आलेलं आहे ते कोणाचा तरी असा आशीर्वाद असल्याशिवाय किंवा कुणातरी असा वरद हस्त असल्याशिवाय येऊ शकत नाही, हे सगळ्यांना कल्पना आहे. त्यामुळे त्याचाही थोडासा फायदा त्यांना मिळू शकतो.
नमस्कार, मी रोहित हरीप, the politics तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांनंतर प्रत्येक पक्षाने कात टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आता पक्षांतर्गत सुधारणांचे वारे प्रत्येक पक्षात व्हायला लागलेले आहेत. भाजपाने त्यांचा प्रदेशाध्यक्ष ऑलरेडी बदललेला आहे. रवींद्र चव्हाण हे त्यांचे पुढचे प्रदेशाध्यक्ष असतील. भाजप पाठोपाठ काँग्रेसनेही आता बदलाच्या वाऱ्यांचे संकेत दिलेले आहेत. विधानसभेत जो काही लाजीरवाणा पराभव झाला त्याची जबाबदारी स्वीकारून Nana Patole यांनी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांच्या जागी आता हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पण हर्षवर्धन सपकाळ यांना नेमकं काँग्रेसच्या हायकमांडकडनं का निवडण्यात आलं, त्यांच्या निवडीमागचं राजकारण काय, हर्षवर्धन सपकाळ यांना ही जी नवीन जबाबदारी त्यांना मिळालेली आहे ती झेपणार का? काँग्रेसमधले जे प्रस्थापित आहेत, जी घराणेशाहीचं राजकारण आहे ते हर्षवर्धन सपकाळ यांना राजकारण करू देणार का, नवीन बदल करू देणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत चिंतामणी सहस्त्रबुद्धे, जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, जे सांगलीमध्ये असतात. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे the politics. तुम्ही या सगळ्या घडामोडी बघताय आणि मला तुम्हाला पहिल्यांदाच विचारायचं आहे की हर्षवर्धन सपकाळ यांची निवड करताना काँग्रेसच्या हायकमांडनी नेमके निकष काय लावलेले आहेत आणि हर्षवर्धन सपकाळ यांची नेमणूक का झालेली आहे?
धन्यवाद. एक निश्चित आहे की नेहमी काँग्रेसवर असा आरोप आतापर्यंत होत आलेला आहे की काँग्रेस हा घराणेशाही पोचणारा पक्ष आहे, घराणेशाहीच्या बाहेर काँग्रेसचे लोक जात नाहीत, नेते जात नाहीत निवड करताना कुठलीही. आणि त्याचबरोबर एक इलिट क्लास, म्हणजे आपण एक विशिष्ट काय म्हणू साखर कारखानदारी आहे, वेगवेगळ्या सहकारी संस्था आहेत आणि त्यातूनच नेते येतात काँग्रेसमध्ये. सर्वसामान्य घरातले लोक येत नाहीत, तळागाळातले कार्यकर्ते काँग्रेसच्या टॉप पोझिशन पर्यंत पोहोचत नाहीत, असा एक नेहमी आक्षेप असतो किंवा आरोप असतो.
तर त्याला एक थोडासा छेद देण्याचा प्रयत्न या निमित्तानं काँग्रेसने केलाय असं आपल्याला दिसतंय. खरं म्हणजे नाना पटोलेंची जी निवड होती पूर्वी सुद्धा प्रदेशाध्यक्ष म्हणून, ती सुद्धा त्याच स्वरूपाची होती. Nana Patole हे सुद्धा काही फार मोठ्या कुठल्या घराण्यातनं आलेले होते किंवा फार मोठी राजकीय परंपरा त्यांच्या पाठीशी होती असं नाही. तेही सर्वसामान्य घरातनं झालेले कार्यकर्ते होते, शेतकरी कुटुंबातनंच आलेले कार्यकर्ते होते. परंतु त्यांनी राजीनामा दिल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीनंतर जो बदल करायचा होता ते सुद्धा धाडस काँग्रेसनं दाखवलं, यात काही शंका नाही. एक एकदम नवीन याच्यातनं आल्यासारखं वाटतं आपल्याला. प्रत्यक्षात जर आपण हर्षवर्धन सपकाळ यांची सगळी राजकीय पार्श्वभूमी आणि सामाजिक पार्श्वभूमी जर पाहिली तर ती थोडीशी वेगळ्या स्वरूपाची आहे. ते केवळ राजकीय घरातनच वरती आलेत, राजकारणच कायम करत आलेत असं दिसत नाही आपल्याला. आपल्याला असं दिसतं की ते एका वैचारिक भूमिकेमध्ये सुद्धा आहेत सातत्यानं. विशेषतः त्यांचा जर पार्श्वभूमी आपण तपासली तर तुकडोजी महाराज आहेत विदर्भातले, गाडगे महाराज आहेत, संत गाडगे महाराज आहेत, किंवा विनोबा आणि गांधीजींची जी एकूण परंपरा आहे सगळी, एक सेवाग्रामची, सेवा कार्याची, त्या परंपरेमध्ये वाढलेले हे कार्यकर्ते आहेत. तरुण पिढीतले आहेत पण त्या परंपरेमध्ये वाढलेले हे कार्यकर्ते आहेत. आणि अगदीच काही ते नवीन आहेत राजकारणामध्ये असंही काही समजायचं कारण नाही. ते जिल्हा परिषद सदस्य होते, बुलढाणा जिल्ह्यातले आहेत. आणखी एक त्यातली थोडी वेगळी आणि किंबहुना एक महत्वाची गोष्ट सांगतो आपल्याला. बुलढाणा हा जो जिल्हा आहे तो थोडासा विदर्भात आहेच, वादच नाही. विदर्भातले जे काही प्रमुख जिल्हे आहेत त्यात बुलढाणा येतो, परंतु हा जिल्हा थोडासा खानदेशाला पण जवळच आहे बऱ्यापैकी. खानदेश सुद्धा जवळजवळ कव्हर करतो बुलढाणा, कारण तिथूनच चाळीसगाव आणि तिथनं लगेच पुन्हा जळगाव आणि तिथनं बुलढाणा पण सुरू होतो. त्यामुळं थोडासा खानदेशाशी पण संबंधित असलेला आणि विदर्भातला असलेला असा हा जिल्हा परिषदेचा एक एक अध्यक्ष असलेले आहेत. हे काही अगदीच नवखे आहेत, काहीच त्यांचं राजकारणाची पार्श्वभूमी नाही असं नाहीये. 2014 मध्ये ते आमदार पण झालेले होते त्यांच्या मतदारसंघातून. 19ला ते दुर्दैवाने पराभूत झाले. पण लक्षात घ्या, 2014ला मोदी लाट होती संपूर्ण देशात आणि राज्यात सुद्धा. त्यावेळेला ते त्यांच्या मतदारसंघातून विधानसभेवर जवळजवळ 11 ते 12 हजार मताच्या फरकाने निवडून आलेले आहेत. त्यामुळं एक वेगळी पार्श्वभूमी, सेवा कार्याची पार्श्वभूमी असलेला, आणि त्याशिवाय राहुल गांधी आणि एकूण जे काँग्रेसचं वरचं वर्तुळ आहे त्यांच्याशी खूप जवळचे संबंध असलेला असा हा कार्यकर्ता आहे. आणि एकूण त्यांचं जेव्हा निवड झाली आणि त्यांचा सत्कार झाला किंवा त्यांनी पद ग्रहण केलं असं आपण म्हणू, त्यावेळेला एक मोठा मेळावा झालाय. त्या मेळाव्यातलं जर तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं बारकाईनं तर ते काही तसे असे लेचेपेचे आहेत असं दिसत नाही, आक्रमक आहेत, बोलायला सुद्धा तसे वस्ताद आहेत, चांगले भाषण चांगलं करतात, वक्ता अगदी अगदी फरडे वक्ते नसतील विलासराव देशमुख किंवा आपल्या डोळ्यासमोर अनेक काँग्रेसचे मोठे नेते आहेत जे उत्तम वक्ते आहेत, पण तसे नसतील कदाचित.
परंतु चांगलं बोलतात, शेरोशायरी करतात, काही कवितांचे संदर्भ देतात. हे मला त्यामुळं त्यांची निवड ही अगदीच काही नवखी आहे किंवा अगदीच काहीतरी अनपेक्षित आहे, कोणतरी आपला आणून त्यांनी बसवलाय काँग्रेसनं, असं मला वाटत नाही. एक नवा प्रयोग काँग्रेस निश्चितपणे करतोय आणि हे स्वागतार्ह आहे असं मला वाटतं स्वतः.
पण मग काँग्रेसमध्ये इतके प्रस्थापित घराणे आत्ता आहेत, इतके मोठे चेहरे आहेत, म्हणजे सुशीलकुमार शिंदेपासून त्यांची मुलगी प्रणिती शिंदेपासून विश्वजित कदम, बंटी पाटील किंवा अजून खूप ही काँग्रेसमधल्या नेत्यांची यादी न संपणारी आहे. अमित देशमुख आहेत लातूरचे, विदर्भातले काही नेते आहेत. हे सगळं असताना एक नवा चेहरा आणि जो फारसा लोकांमध्ये माहिती नसलेला चेहरा असा देण्यामागे काँग्रेसचं नेमकं राजकारण काय? हे काँग्रेसमधल्या म्हणजे बदल संस्कृतीचं द्योतक आहे किंवा तसे काही संकेत काँग्रेसने दिलेत?
एक निश्चित आहे की तसं मग चंद्रशेखर बावनकुळे हे जे भाजपचे अध्यक्ष आहेत ते सुद्धा विदर्भातलेच आहेत. तेही काही फार मोठे असे राज्य पातळीवरती गाजलेले नेते होते किंवा आतापर्यंत त्यांनी राज्य पातळीवर खूप मोठं नाव लौकिक मिळवलं आहे संघटनात्मक पातळीवर किंवा मंत्री म्हणून, असंही काही नव्हतं. परंतु भाजपनं त्यांच्याकडे ही जबाबदारी सोपवली, कारण एक तळागाळातला कार्यकर्ता आहे. तर ती एक मागणी आहे आता फार मोठ्या प्रमाणावर, विशेषतः जे एकूण सगळं आपण सामाजिक समीकरण बघतोय देशाच्या पातळीवर, राज्याच्या पातळीवर सुद्धा सगळीकडे आपण जे पाहतोय त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती किंवा परवाची जी विधानसभा निवडणूक जी झालेली आहे ती एका विशिष्ट सामाजिक स्तराच्या पातळीवर झाली आपल्याला असं दिसतं. आणि त्यातलं एक ध्रुवीकरण जे झालेलं होतं ते आपण आता जास्त त्याचं स्पष्टीकरण द्यायला नको, पण जे ध्रुवीकरण झालेलं होतं त्यामध्ये संबंध एक जातीय असेल, सामाजिक असेल, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ही निवड केलेली असं मला त्यातनं वाटतंय. आणि आता जे सगळे नेते, जे प्रस्थापित नेते आपण ज्याला म्हणू काँग्रेसमध्ये, तरुण आहेत पण प्रस्थापित आहेत, प्रस्थापित घराण्यातनं आलेले आहेत. प्रणितीताई शिंदे आहेत, आमचे सांगली जिल्ह्यातले डॉक्टर विश्वजित कदम आहेत जे माजी मंत्री आणि फार मोठे काँग्रेसचे नेते होते, डॉक्टर पतंगराव कदम त्यांचे चिरंजीव आहेत. सतेज पाटील आहेत, तेही कोल्हापूर जिल्ह्यातले एक मोठे बडी हस्ती आपण ज्याला म्हणतो असे नेते आहेत. अमित देशमुख आहेत, विलासराव देशमुखांची मोठी परंपरा असलेली आहेत. परंतु हे पुन्हा एकदा एकाच विशिष्ट परंपरेतनं आलेले आहेत असा एक शिक्का बसला असता असं कदाचित काँग्रेसच्या नेत्यांना वाटलं असावं. आता मल्लिकार्जुन खरगेंची निवड राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून राहुल गांधी आणि सोनिया, विशेषतः प्रामुख्यानं सोनियाजी गांधी यांनी केली आपल्याला असं दिसतं. ती सुद्धा तशी वेगळी निवड होती, म्हणजे वेगळा विचार करून, एक वेगळं धाडस करून दाखवून, एक वेगळा भूमिका घेऊन केलेली निवड मल्लिकार्जुन खरगे साहेबांची पण होती. तर त्याच पद्धतीची निवड असावी एकूण सगळी या पार्श्वभूमीवर, सामाजिक आणि एकूणच सगळ्या समीकरणांच्या बाबतीमध्ये किंवा सोशल इंजिनिअरिंग आपण ज्याला आता एक नवीन शब्द काही गेल्या 10-15 वर्षात आलेला आहे, त्या पार्श्वभूमीवरती ही निवड आहे असं मला स्वतःला वाटतं. आणि पुन्हा तेच ठराविक घराणी तीच आणि ती काही विशिष्ट संस्थांमध्ये अडकलेली आहेत, त्या पार्श्वभूमीवरती त्यांना काही मर्यादा येतील का? अर्थात खरं बघितलं तर ह्या सगळ्यामध्ये तसं पाहायला गेलं तर राज्य पातळीवर काम केलेले म्हणजे डॉक्टर विश्वजित कदम होते खरं म्हणजे.
युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांनी फार चांगलं काम केलेलं होतं आणि आज सुद्धा पुणे जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, सांगली, कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातच नव्हे तर त्यांनी युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून जी पदयात्रा संबंध राज्यभर काढली ती दुष्काळाच्या वेळेला आणि विशेषतः युवकांचे प्रश्न हातात घेऊन ती त्यांनी विदर्भापासून पण सुरुवात केली ती खानदेश, विदर्भ, कोकण, मराठवाडा अशी घेतली ती. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर थोडंसं त्यांना बाजूला ठेवलं असं वाटतंय हे निश्चित आहे. आणि त्याचा एक थोडा पश्चिम महाराष्ट्रामध्ये कदाचित त्याचा थोडा परिणाम होईल का अशी एक शंका निर्माण होण्याची शक्यता आहे. पण शेवटी एक विदर्भ आणि खानदेश हा जर बेल्ट आपण बघितला, प्रामुख्याने विदर्भ बघितला तर हा काँग्रेसचा शक्ती केंद्र आहे तिथलं, आणि त्यांनी विदर्भावरती थोडंसं लक्ष अधिक केंद्रित केले. लागोपाठ दुसरा अध्यक्ष विदर्भातनं दिलेला आहे. हे थोडंसं धाडसाचं आहे, पण एक नवीन प्रयोग म्हणून पण आपल्याला ह्याच्याकडे पाहावं लागेल.
पण सर, तुम्ही म्हणता की हे धाडसाचं की त्यांनी विदर्भातनं नवीन अध्यक्ष दिलेला आहे. एक दुसरीकडे असंही म्हणलं जातंय की विदर्भात काँग्रेस पहिल्यापासून राहिलेली आहे, मूळ धरलेली आहे. दोन निवडणुकांचं जर गणित बघितलं तर काँग्रेसला लोकसभेला देखील विदर्भातनं चांगलं मतदान झालं होतं. हा एक बाजू, त्यामुळे त्यांनी विदर्भातनं अध्यक्ष दिला असं सांगितलं जात आहे. दुसरीकडनं असं सांगितलं जातं की पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांना विचारणा झाली होती अध्यक्षपदासाठी, पण त्यांच्याकडनं नकार कळवण्यात आला, म्हणून मग ते विदर्भाला गेले. तर मग या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
आता एक असं आहे की त्यांना विचारलं होतं आणि त्यांनी नकार कळवला, हे शेवटी आपण काय म्हणू, सुने अनसुने अशा बाते आहेत सगळ्या. नेमकं काय झालंय आपल्याला त्यातलं माहिती नाही. दुसरं, सध्या जी काँग्रेसची राज्यातली परिस्थिती आहे एकूण जर आपण पाहिली, अगदी मुंबई सकट सगळीकडे जरी पाहिली तरी ती काही फार चांगली अशातला भाग नाही. त्यामुळं आता ह्या स्पर्धेमध्ये अध्यक्षपदा साधारणपणे एक असं मानलं जातं, की विरोधी पक्षनेता जो असतो कुठल्याही पक्षाचा, प्रमुख महत्वाच्या पक्षाचा विधानसभेतला, आणि प्रदेशाध्यक्ष असतो, हा पुढं जाऊन तो कदाचित मुख्यमंत्री होऊ शकतो राज्याचा, किंवा त्याच्याकडे नेतृत्व येऊ शकतं चांगलं, त्याच्याकडे चांगली जबाबदारी येऊ शकते असं एक मानलं जातं. तशी काही एकूण सगळी परिस्थिती आता काँग्रेसच्या बाबतीत नाहीये. जसं परवा हर्षवर्धन सपकाळांनी स्वतः सांगितलं असं की आपल्याला आता लढायचंय, आपल्याकडे काहीच नाही आता, आपल्याला सगळं नव्यानं सगळी सुरुवात करायची, मोठे आंदोलन आपल्याला करायचे, सरकारच्या विरुद्ध आपल्याला लढायचंय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही जी एक लढाऊ एक हे लागेल, फ्रंट उभी करायला जी एक ताकद लागेल किंवा तयारी लागेल, ती कदाचित श्रेष्ठींना असं वाटले असेल की ती हर्षवर्धन सपकाळ सारख्या एकदम नवीन आणि फार मोठ्या काही संस्थात्मक जाळ्यामध्ये गुरफटलेल्या नसलेल्या व्यक्तीकडे असू शकतं असं काम. त्याची काही कारणं आहेत, म्हणजे शेवटी खूप मोठ्या संस्था किंवा यातनं सुद्धा मर्यादा येतात कुठल्याही लढ्यामध्ये उतरायला किंवा कुठल्याही प्रस्थापित केंद्राच्या विरुद्ध लढाई करता, असंही असू शकतं त्यातनं. आणि दुसरं असं आहे की विदर्भाचं तुम्ही म्हणला तर विदर्भ हा काँग्रेसला नेहमीच संजीवनी देणारा प्रांत आहे असं आतापर्यंत घडलेलं आहे. म्हणजे मला आठवतंय त्याप्रमाणे आणीबाणीनंतर निवडणुका झाल्या, जनता पक्ष महाराष्ट्रात सत्तेवरती आला, देशातही सत्तेवरती आला, अनेक राज्यामध्ये जनता पक्षाची सरकार आली. महाराष्ट्रात सुद्धा बऱ्यापैकी जनता पक्षानं लढत दिली ती त्यावेळेला काँग्रेस पक्षाला. पण काँग्रेसला म्हणजे इंदिराजींनी जी वेगळी काँग्रेस म्हणून काढलेली होती त्या काँग्रेसला जर चांगलं स्थान किंवा चांगला विजय जर कोणी दिला असेल तर तो विदर्भानं दिला होता त्यावेळेला. मला आठवतंय त्याप्रमाणे नाशिकराव तिरपुडे त्या काँग्रेसचं नेतृत्व करत होते. म्हणजे तेव्हापासून विदर्भ म्हणजे वसंतराव नाईक साहेब असतील किंवा अन्य मारुतराव कंदमवारपासून विदर्भाची परंपरा आहे काँग्रेसच्या नेत्यांची, तर तो एक विदर्भाचा बेल्ट काँग्रेसच्या मागे कायम राहिलेला आहे आणि एक मोठा आमदारांचा मोठा गट त्यांना तिथून मिळतो. मागच्या 19च्या आपण इलेक्शनमध्ये सुद्धा पाहिलं किंवा लोकसभेला सुद्धा पाहिलं, तर तो सुद्धा एक दृष्टिकोन असेल की पुन्हा एकदा विदर्भाला मी म्हटलं तसं थोडा खानदेशची बॉर्डर जवळ असलेल्या नेत्याला संधी देण्याचा हा एक प्रयोग असेल.
नक्कीच काँग्रेसने प्रयोग तर केला आहे, त्या प्रयोग आता सक्सेसफुल होणार का अयशस्वी होणार हे बघणं पुढच्या काळात आपल्याला महत्वाचं ठरेल. पण मग पुढचा प्रश्न या निमित्ताने असा येतो की नवीन अध्यक्ष आहेत आणि महाराष्ट्रातली काँग्रेसची परिस्थिती जर का आपण बघितली तर ती काही फार अशी आल्हाददायक किंवा पॉझिटिव्ह अशातली नाहीये.
नाजूक आहे.
सगळ्या आघाड्यांवर पराभव झालेला आहे. एकच चित्र मात्र चांगलं आहे, ते म्हणजे महाराष्ट्रातनं काँग्रेसचे खासदार चांगले निवडून आलेले आहेत. त्यामुळे ते चित्र जर का सोडलं तर बाकी विधानसभेत जो काही दारुण पराभव झालेला आहे तो भयावह आहे.
हो,
आणि ह्याच्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या येऊ घातलेल्या आहेत. असं आताचा करंट सिनारिओ आहे महाराष्ट्राचा.
बरोबर
असं असताना जे नवीन अध्यक्ष आहेत हर्षवर्धनजी, त्यांच्या समोर नेमकी काय आव्हानं असणार आहेत तर काँग्रेसला त्यांना जर का पुनरुज्जीवित करायचं असेल तर?
बरोबर. सगळ्यात महत्वाचं त्यांच्या समोरचं जे आव्हान असणार आहे ते म्हणजे संघटनेची बांधणी करणं. आता माझं सुद्धा असं म्हणणं आहे की अगदी बीजेपीचे जरी अध्यक्ष बावनकुळे साहेब झाले असले, बरेच वर्ष आहेत ते आता अध्यक्ष म्हणून काम करतायत, पण एकूण पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, मुंबई असेल, मुंबईत अर्थात काँग्रेसचा वेगळा अध्यक्ष आहे, भाजपचा पण आहे वेगळा, मुंबई प्रदेश अशी वेगळीच आहे, भाजपची वेगळी आणि काँग्रेसची वेगळी आहे, पण मराठवाडा आहे, असे खूप हिंडले, सगळीकडे फिरले, वेगवेगळ्या संघटनात्मक बैठका घेतल्या, असं फार क्वचित आपल्याला दिसतं. हर्षवर्धनजींच्या समोर सगळ्यात महत्वाचं आव्हान आहे की सबंध राज्यभर पुन्हा एकदा काँग्रेसची पुनर्रचना करण्याची गरज आहे. अनेक ठिकाणी मरगळ आलेली आहे, विशेषतः विधानसभेच्या निवडणुकीनंतर फार मोठी मरगळ त्यांच्यात आली. तुलनेनं राष्ट्रवादीच्या किंवा शिवसेनेच्या तुलनेत पडझड कमी आहे त्यांच्यात, किंवा व्हायची पण शक्यता थोडी कमी वाटते आज परिस्थितीत, कारण एकूण काँग्रेसचा स्ट्रक्चर किंवा जो आपण बेस म्हणतो तो बळकट आहे तसा. परंतु त्यांना संघटनात्मक बांधणी करायला पाहिजे आणि प्रामुख्यानं सरकारच्या विरुद्ध मोठं, म्हणजे त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे, म्हणजे मी म्हणतोय असं नाही, त्यांनी स्वतःच सांगितलं की आपल्याला रस्त्यावर उतरून लढाई करायची आज गरज आहे, असं हर्षवर्धनजींनी स्वतः सांगितलं. आणि त्यांनी एक त्या समारंभात म्हणजे जिथं त्यांनी पदभार घेतल्यानंतर जो मोठा कार्यक्रम झाला त्याला सगळे नेते हजर होते त्या कार्यक्रमाला, म्हणजे प्रणितीताई शिंदे सुद्धा होत्या, सगळेच अनेक नेते हजर होते. तर त्या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं आपल्याला आंदोलन करायचंय, पण ते आता नुसतं शोले टाईप करायचं नाहीये, असं हर्षवर्धनजी बोलले. म्हणजे शोलेमध्ये असं तो धर्मेंद्र याच्यावर विरू चढतो आणि काहीतरी असं नुसतं नाटक करतो, तसं आपल्याला आता नाटक करायचं नाही, फोटो पुरतं प्रसिद्धीपुरतं आपल्याला आंदोलन करायचं नाही, आपल्याला खरोखरच जोरकसपणे आंदोलन करायचंय. आणि त्यांनी एक सुटका करून घेतली त्यातनं. म्हणजे स्पर्धा जी तुम्ही म्हणला की स्पर्धा निर्माण होईल का काँग्रेस पक्षामध्ये, त्यात त्यांनी एक सुटका करून घेतली असं दिसतंय. ते असं म्हणले की आता आपल्याला पहिल्यांदा या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तर जोरात उतरायचंय, आणि ते स्वतः स्थानिक स्वराज्य संस्थेशी निगडीत आहेत, ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना बुलढाण्यामध्ये त्यांनी शिक्षणाचा एक नवीन पॅटर्न तिथं प्रचलित केला होता आणि तो खूप तसा चर्चेत आलेला होता त्यांचा. तर त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांची माहिती आहे चांगली. म्हणजे जिल्हा परिषद निवडणूक आहेत, मुंबईची प्रत्यक्ष निवडणूक आहे, मुंबईला जरी प्रदेशाध्यक्ष वेगळा असला तरी सुद्धा ह्या प्रदेशाध्यक्षांचं तिथं मार्गदर्शन आणि सहभाग आवश्यकच आहे. संबंध पुणे महापालिका आहे, मुंबई महापालिका आहे, कोकणातल्या अनेक महापालिका आहेत, पश्चिम महाराष्ट्रातल्या महापालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, या सगळ्या आणि नगरपालिका आहेत, ह्या सगळ्याची निवडणूक हे सुद्धा एक मोठा टास्क त्यांच्यासमोर असणार आहे, एक मोठं आव्हान असणार आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की एक मी 8 दिवस सगळ्या नेत्यांशी चर्चा करणार आहे आणि एक ऍक्शन प्लॅन तयार करणार आहे, मग त्यानंतर मी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करेन असं त्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे. ते म्हणले की मी माझ्याकडे पैसे नाहीत, परंतु माझ्याकडे काम करण्याची मोठी उमेद आहे आणि मी पक्षाकरता खूप घाम गाळायची माझी तयारी आहे, असं त्यांनी स्वतःच जाहीर केले. त्यानुसार त्यांचे एकूण जर मनसुबे पाहिले आणि एकूण जर त्यांचे संकल्प पाहिले तर आक्रमक दिसतात, तसं काम करतील असं वाटतंय, म्हणजे एकूण त्यांच्या एकूण भूमिकेवरनं
राजकारणामध्ये कुठलंही संकट ही संधी देखील एक घेऊन येते सोबत, आणि जसं काँग्रेसची आत्ता जी परिस्थिती आहे, संकटात आहे काँग्रेस, आत्ता खचलेली आहे असं सांगितलं जाते, पण ही संधी सुद्धा आहे. कारण की जर का आपण महाराष्ट्रात बघितलं आत्ता तर विरोधी पक्षाची जागा जी आहे ती खूपच रिकामी दिसते आणि कुठलाच विरोधी पक्ष जो आत्ता आहे तो सक्रिय दिसत नाही. तर सपकाळ यांची जी नेमणूक झालेली आहे अध्यक्षपदासाठी, त्याचं त्या संकटाचं रूपांतर ते संधीत करू शकतील का, काय वाटतं?
असं वाटतंय तरी. आत्ता तरी त्यांचं एकूण स्वरूप बघितलं कामाचं आणि एकूण त्यांची तडप बघितली तर. आणि दुसरं असं आहे की जे इतर काही विरोधी पक्ष आहेत त्यांची नावं सगळ्यांची काही मी घेत नाही, पण ते अजूनही संभ्रमात आहेत, म्हणजे किती फुटणार, काय फुटणार, आज फुटणार आहेत का त्यातले, तिकडे जाणार का इकडे जाणार वगैरे अशी सगळी चर्चा चालू आहे. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची स्थिती बरी दिसतीये, म्हणजे एकूण सगळ्या पार्श्वभूमीवर बरी म्हणतो मी अशी. विधानसभेच्या निवडणुकीत दारुण पराभव झाला हे खरं आहे, पण मतांची टक्केवारी काही फार अगदी कमी झाली आहे काँग्रेसची इथं तरी अशी नाही, दिल्लीसारखी अगदी काय अवस्था धुळधाण काँग्रेसची झालेली नाही इथं. तर त्यामुळं ते निश्चितच त्या बाबतीत काम करतील आणि त्यांना हे निश्चित माहित आहे आपल्याला एकूण एक 5 वर्ष तरी काम करायचंय किमान. म्हणजे असं सहजासहजी आता असं नाहीये की अतिशय स्थिर बहुमतानं आलेलं हे सरकार आहे महाराष्ट्रामध्ये.
237 म्हणजे फारच मोठं बहुमत आहे त्यांच्याकडे. अगदी किती इकडं तिकडं झालं आणि काही उसवे फुगवे किती जरी झाले तरी सुद्धा बहुमत फार हलेल अशी चिन्ह नजीकच्या काळात तरी काही दिसत नाहीत ह्या सरकारची, महायुती सरकारची. त्यामुळे त्यांना याची निश्चित खात्री असणार आहे की आपल्याला हे काम करायचं. आणि दुसरं असं आहे की हर्षवर्धनजींचं एक आणखी एक वैशिष्ट्य मला जाणवलं असं म्हणजे त्यांचा अभ्यास मी जेव्हा केला तेव्हा किंवा त्यांचं बोलणं ऐकलं, त्यांच्याबद्दलचं बोलणं अनेकांचं ऐकलं, त्यावरनं त्यांना निवडणुका ह्या काही फार नव्या नाहीयेत. त्यांनी एकतर ते राहुल गांधी जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्या संपर्कात आहेत सतत, त्या वर्तुळामध्ये ते काम करतायत. राजीव गांधी यांचे फाउंडेशन आणि इतर काम चालतं त्यातही त्यांचा सहभाग आहे. राहुल गांधींनी एक कृती समिती केंद्रीय स्तरावर पक्षाची निर्माण केली, त्यातही ते काम करतायत. ग्राम स्वच्छता अभियानात त्यांचा सहभाग होता, हे विशेष आहे. म्हणजे आपण आजच्या घडीला तरुण किंवा मध्यमवयीन नेत्यांचं जर आपण एकूण पार्श्वभूमी पाहिली तर कुणी आमच्या सांगलीचे आर आर आबा पाटील किंवा त्यापूर्वीचे भारतीय जनता पक्षाचे एक मोठे नेते अण्णासाहेब डांगे म्हणून एक मिनिस्टर होते, त्यांनी ग्राम स्वच्छता अभियानाला खरं सुरुवात केली महाराष्ट्रात त्यावेळेला युतीचं सरकार असताना शिवसेना भाजपचं. तर असे काही ठराविक नेते सोडले तर असं ग्राम स्वच्छता अभियानामध्ये भाग घेतलेले फार कमी नेते आपल्याला सापडतील. हर्षवर्धनजी त्या अशा आंदोलनात किंवा त्या आंदोलन याच्यात उपक्रमात भाग घेतलेले नेते आहेत. तर ती एक वेगळी पार्श्वभूमी त्यांच्याकडे आहे त्या संदर्भातली. आणि दुसरं, त्यांनी काही काम गुजरातमध्ये किंवा राजस्थान सारख्या निवडणुकीत सुद्धा काम घेतलेलं आहे, काम केलंय. आत्ता सुद्धा ते केंद्रीय समितीमध्ये काँग्रेसच्या काम करतायत. एक पद आहे त्यांच्याकडे किंवा कार्यकारिणीचे सदस्य आहे म्हणू आपण, त्या ह्याच्यात ते काम करतायत. म्हणजे ते अगदी नवखे आहेत सत्तेच्या राजकारणात किंवा ह्याच्यात असं आपल्याला म्हणता येत नाही. त्यामुळे त्यांच्याकडनं अपेक्षा आहे, काँग्रेस पक्षालाही मोठी अपेक्षा असणार आहे त्यांच्याकडनं.
नक्कीच काँग्रेस पक्षाला त्यांच्याकडनं मोठी अपेक्षा असेल, पण मग प्रश्न पुढे उभा राहतो की नवीन अध्यक्ष झालेले आहेत आणि काँग्रेसचं राजकारण ज्यांना बारकाईने माहिती आहे, त्या स्वातंत्र्यापासून आतापर्यंत काँग्रेसचा पक्षाचा जर का कोणी शत्रू राहिला असेल तर तो म्हणजे त्यांचे अंतर्गत विरोधक, अंतर्गत होणारी गटबाजी, घराणेशाही आणि त्यातनं एकमेकांवर होणारं कुरघोडीचं राजकारण. आता जर का आपण बघितलं तर महाराष्ट्रातली जी प्रस्थापित आत्ता घराणी आहेत त्यातले काही सपकाळ नाही आहेत, ते नवे जरी नसले, जुने जाणते जरी असले तरी मात्र ते प्रस्थापित राजकारण्यांपैकी महाराष्ट्रातले नाही आहेत ना काँग्रेसपैकी.
बरोबर. नाही.
आणि काँग्रेसमधला जो काही या घराण्यांचा काँग्रेसच्या कल्चरवरती जो काही प्रभाव राहिलेला आहे किंवा ज्यांचं काही काही राजकारण राहिलेलं आहे ते ती मुख्य कारणं सांगितली जातात, कारण की काँग्रेसचा राज झाला.
हो.
असं असताना प्रश्न थोडा सोपा करतो की हर्षवर्धनजी यांच्या समोर काँग्रेसमधली जी काही प्रस्थापित घराणी आहेत त्यांना सांभाळण्याचं आव्हान असेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
एक आहे, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला असं सांगतो की अगदी आता हे गाव सगळं नव्यानं वसवायचंय तुला, पूर्णपणे नवीन करायचंय किंवा ही जमीन सगळी लागवडीखाली आणायची, ही आता पीक काही फारसं शिल्लक राहिलेलं नाही, हे सगळे जमीन नांगरून घ्यायची पूर्णपणे आणि ही जमीन लागवडीखाली आणायची. त्यावेळेला त्यात स्पर्धा कमी असते थोडीशी आणि त्याचे स्पर्धक पण कमी असतात. आज हर्षवर्धनची जी अवस्था आहे किंवा जी पोझिशन आहे ती जर आपण पाहिली तर त्यांच्या वाटेला कोण फारसे जातील असं दिसत नाही, कारण फार मोठी काही संधी आहे आता काही गडबड करून किंवा गडबाजी करून सुद्धा असं आपल्याला दिसत नाही. आता स्थानिक पातळीवरती काही महापालिका निवडणुकीत तिकीट वाटपाचा मुद्दा असणार आहे, काही ठिकाणी गडबाजी होणार आहे, हे खरं आहे, त्यात ते काही फार हस्तक्षेप करतील असं मला वाटत नाही अशा गोष्टीमध्ये. आणि आता तरी फार मोठी सत्तेची संधी एकूण जर आपण परिस्थिती बघितली तर फारच कठीण आहे, म्हणजे काँग्रेसच्या दृष्टीनं महाराष्ट्रात तरी. त्यामुळे आता ही जी काही घराणी आहेत ती सध्या ठीक आहे, चलता है चलने दो असं म्हणून ते थोडेसे तिकडे दुर्लक्ष करतील असं मला वाटतंय. फार मोठी स्पर्धा त्यांना खेळावी लागेल असं दिसत नाही. जर सत्ता दृष्टिक्षेपात आहे किंवा सत्तेची संधी अगदी जवळ आहे असं जेव्हा असतं तेव्हा खरी स्पर्धा सुरू होती आणि मग खरा संघर्ष सुरू होतो. ती आज त्यांची पोझिशन आहे काँग्रेस पक्षाची असं दिसत नाही. ह्यांना नव्यानंच सगळी लागवड करायची, नव्यानंच जमीन लागवडीखाली आणायची, नवीन पिकं पेरायची आणि ते पीक भरघोस कसं येईल एक 4-5 वर्षांना, म्हणजे 5 उन्हाळे पावसाळे जातील आणि त्यानंतर पीक येणार आहे. त्यामुळं आत्ता तरी त्यांना काही फार मोठा अडथळा त्याच्यामध्ये निर्माण होईल असं दिसत नाही. एक निश्चित आहे, आहे ते सांभाळून ठेवायचे आणि नव्यानं पक्षाची ताकद वाढवायची हे निश्चित आहे. काही लोकांचे अंदर बाहेर चालू आहे, म्हणजे अनेकांचं चालू असेल किंवा तशी चर्चा पण चालू असतील, त्याकडं ते किती लक्ष देतील मला माहित नाही किंवा तसं प्रत्यक्षात होईल का नाही हेही सांगता येत नाही. पण आत्ता तरी तूर्त तरी त्यांना खूप बॅरन लँड आहे असा मिळालेला आहे त्यांना, की मोकळा आहे प्रदेश सगळा, तिथं तुम्ही किती करा काही काम करा, तर ती एक त्यांच्या दृष्टीने सुसंधी आहे असं मला स्वतःला वाटतं.
नाही, मला याच्या पुढचा प्रश्न असा विचारायचा की त्यांना काम करायची संधी आहे, पण प्रस्थापितांकडनं, काँग्रेसच्या प्रचलित घराण्यांकडनं त्यांना काम करू दिलं जाईल का, हा एक प्रश्न. आणि याचा सब क्वेश्चन असा आहे की शेवटी नाही म्हणलं तरी 50-50 60-60 वर्ष काँग्रेसमध्ये राहिलेली घराणी आजही महाराष्ट्रात आहेत. नावं मी घेत नाही, पण ह्यांच्याकडनं, या घराण्यांकडनं आणि ह्यांच्या आत्याच्या वारसदारांकडनं, आत्या नेत्यांकडनं सपकाळ ह्यांचे आदेश जे आहेत ते पाळले जातील का, त्यांचे निर्णय स्वीकारले जातील का?
आहेत. मी तुम्हाला म्हणलं तसं आता सगळेच असे संकटात आहेत किंवा अडचणीत आहेत किंवा फार मोठी काही हे नाहीये, परिस्थिती चांगली नाहीये सगळ्यांचीच. त्यामुळे आता काही फार मोठा झगडा करावा कोणत्याही किरकोळ आदेशाकरता किंवा ह्याच्याकरता अशी काही त्यांची परिस्थिती नाही. आणि बाकीचे जे काँग्रेसचे पदाधिकारी वगैरे जे नेमायचे असतात ते कितीही भरपूर नेमले तरी चालतात. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात अनेक 10 उपाध्यक्ष नेमले तरी चालतात, आपल्याला माहित आहे. म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये अशी चालतीये, अनेक सरचिटणीस नेमले जातात, हे सगळं खरं आहे. त्यामुळे आता तरी काही कुठली पदं द्यायची अशातला भाग नाहीये. सत्तेची तर पदं द्यायचीच नाहीयेत, कुठली महामंडळ नाहीत किंवा कुठल्या समित्या नाहीत, काही नाही. आता त्यामुळं मी पुन्हा मगापासून तेच सांगतोय की सपकाळांच्या दृष्टीनं, हर्षवर्धनजींच्या दृष्टीनं ही खूप चांगली संधी आहे आता, की काहीच नाही आता, म्हणजे काहीच नसताना आता आपल्याला काम करायचंय. अशा वेळेला ही बाकीची जी कोण प्रस्थापित असतील ते काही फार त्यात हस्तक्षेप करतील किंवा फार गडबड करतील आत्ता तरी, असं मला नाही वाटत त्याच्यात.
सर, तुम्ही बोलताना राहुल गांधींचा उल्लेख केला आणि जेवढी माहिती मिळते आपल्याला हर्षवर्धन सपकाळ यांच्याविषयी की राहुल गांधी यांच्याशी संबंध चांगले आहेत आणि थेट हायकमांडशीच त्यांचा संबंध असल्यामुळं कुठेतरी ह्याचा त्यांना फायदा होईल राज्यात काम करताना की राहुल गांधींचा थेट डोक्यावर हात असणं.
हो, 100% होणार. Nana Patoleंना पण झाला होता तो. Nana Patole सुद्धा जेव्हा प्रदेशाध्यक्ष झाले, खरं म्हटलं तर ते मूळ काँग्रेसमधले, नंतर भाजपमध्ये आले, लोकसभा निवडणूक त्यांनी जिंकली, पण त्यांचं काय वरती पटलं नाही बीजेपी बरोबर, किंवा त्यांचा एकूण स्वभाव असा परखड आणि बोलणं बिलणं असं असल्यामुळे कदाचित ते भाजपमध्ये बाहेर पडले. लोकसभेचे विधानसभेचे सभापती सुद्धा अध्यक्ष पण झाले, पण त्यांच्याबद्दल सुद्धा प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची जेव्हा निवड झाली तेव्हा सुद्धा हेच होतं की ते राहुलजींच्या जवळ आहेत बऱ्यापैकी, त्यांचा त्यांचा संपर्क आहे चांगला आणि ते खरंही होतं. तर तसंच आत्ता सुद्धा आहे आणि यातूनच त्यांची निवड झाली आणि ते पण थोडासा एक दबाव सगळ्यांच्यावरती राहील असं मला निश्चित वाटतं. जे कोण प्रस्थापित घराणी असतील किंवा लोक असतील, त्यांना काही विरोध करू इच्छिणारे असतील, पण ते काही फार त्यात आक्रमक भूमिका घेतील असं दिसत नाही, कारण त्यांना एकूण लक्षात आलं की एकदम अचानक सपकाळांचं नाव, हर्षवर्धनजींचं नाव जे अचानक पुढे आलेलं आहे ते कोणाचा तरी असा आशीर्वाद असल्याशिवाय किंवा कुणाचा तरी असा वरद हस्त असल्याशिवाय येऊ शकत नाही, हे सगळ्यांना कल्पना आहे. त्यामुळे त्याचाही थोडासा फायदा त्यांना मिळू शकतो.
नक्कीच सर, खूप इंटरेस्टिंग कॉन्व्हर्सेशन झालं आपलं आणि ह्याच्या पुढं
एक मुद्दा असा आहे की त्यांनी आपल्या भाषणामध्ये असं सांगितलं, पहिलंच भाषण प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर जाहीर भाषण त्यांचं, खूप मोठी गर्दी दिसत होती त्या सभेला, चांगली गर्दी होती. तर ते असं म्हणाले भाषणामध्ये की मी ह्या पुढं 5 वर्ष पूर्णपणे पक्षाचं काम करणार, प्रदेशाध्यक्ष म्हणून मी काम करणार आहे. मला माहित आहे की अनेक जण इच्छुक होते, अनेक जणांना विचारण्यात आलेलंही होतं की तुम्ही प्रदेशाध्यक्षपद स्वीकारणार का, हे होणार का वगैरे, त्याचा सगळ्याचा त्यांनी उल्लेख केला. तो करताना ते असं म्हणले की मला आमदार आता व्हायचं नाहीये, आता मला कुठं खासदार व्हायचं नाही, राज्यसभेवर जायचं नाही, काही व्हायचं नाही, हे पण त्यांनी स्पष्ट केलं. अर्थात ह्यात काही नवीन काही नाही, कारण त्यांचे एकूण संख्याबळ जर विधानसभेतलं पाहिलं तर त्यातनं काही फार मोठी संधी आहे असं आत्ता तरी काही दिसत नाही. तो भाग वेगळा. दुसरा, त्यांनी असा एक मुद्दा मांडला जो नेहमी काँग्रेस पक्षात आणि एकूणच आता सगळ्या भाजपमध्ये सुद्धा तशी चर्चा चाललेली असते नेहमी सगळ्याच पक्षामध्ये, मुख्यमंत्री पदाचा, म्हणजे त्यांनी त्याचं आत्ताच क्लिअर करून ठेवलेलं आहे, म्हणजे स्पष्ट करून ठेवलंय. त्यांनी असं म्हटलंय की जे पुढचा जेव्हा काँग्रेस पक्ष प्रबळ सत्तेवरती येईल आणि सत्तेवर आणणं ही आपली महत्वाकांक्षा आहे, आपला संकल्प आहे की काँग्रेसला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आणायचं आणि शिवाजी पार्कवर जेव्हा शपथविधी घेईल मुख्यमंत्र्याचा तेव्हा तो काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेईल. तो काँग्रेस पक्षाचाच नेता असेल, तो काही अमुकच नेता असेल, तमुक असेल असं नाही. म्हणजे मी स्वतः सुद्धा त्या स्पर्धेत आहे असं समजायचं काही आता कारण नाही, असं सुद्धा त्यांनी आताच खुलासा करून ठेवलाय. त्यांना ही सगळी कल्पना आहे, म्हणजे काँग्रेस पक्षातली एकूण गटबाजी आणि स्पर्धा याची काय एकूण अवस्था आहे याची त्यांनाही चांगली कल्पना आहे, म्हणून त्यांनी आधीच ते क्लिअर केले, अजून कशातच काही नसताना सुद्धा.
नक्कीच सर, तुम्ही वेळ दिला आणि विश्लेषण केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पॉलिटिक्स चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ही आमची प्रेक्षकांना विनंती आहे.
धन्यवाद.
आत्ताचा एपिसोड बघितला त्याबद्दल धन्यवाद.